या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते, एक प्रगतिशील शेतकरी म्हणून ज्यांची ओळख आहे, ते संदीपजी रोडे सर आपल्यासोबत आहेत. सर, आपल्या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये असंख्य काही कामं प्रलंबित आहेत आणि मोठ्या प्रमाणात युवकांची खिळे आपल्या भागात आहेत. युवकांच्या हाताला रोजगार नाही आहे. एक आपणसुद्धा युवा आहात. नेमकं सर, युवकांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? आता कुठली निवडणूक नाही आहे. ज्या ज्या निवडणुका असतात, आमदार खासदार या निवडणुका संपलेल्या आहेत. नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका आहेत, परंतु एक युवकांसाठी काहीतरी झालं पाहिजे वरुड मोर्शी मतदारसंघातील. आपली काय या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
सर्वात अगोदर तर मी चुडामणी न्यूज चॅनलचं आभार मानतो, त्यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बोलण्याची इथं संधी दिली. आज तुम्ही जो प्रश्न इथं माझ्यासमोर उपस्थित केलेला आहे, त्या युवकांसाठी काय, तर हे आज या मोर्शी विधानसभेचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची किंवा देशाची समस्या झालेली आहे. परंतु आपण जर मुळात जाऊन जर आपल्या मोर्शी विधानसभेचा जर विचार केला तर आज आपला हा भाग ग्रामीण भाग म्हणून गणला जातो. इथं जर आपण म्हटलं की मोठ्या प्रमाणात एखादी इंडस्ट्री इथे येऊन त्यांनी इथं उद्योग स्थापित केला पाहिजे, तर त्याची शक्यता थोडी कमी दिसते, कारण की आपण उद्योगजन्य जे परिस्थिती किंवा जे वातावरण पाहिजे त्याच्यापासून फार दूर आहे. इथं रोडचं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण मागं आहे किंवा कुठलं रॉ मटेरियल जर इथं आणतो म्हटलं आणि त्याच्यावर प्रोसेस करतो म्हटलं तर ते प्रोसेसिंग कॉस्ट खूप जास्त पडू शकते, म्हणून मोठे मोठे उद्योजक आपल्या इथं येऊ शकत नाही. मग त्याचा अर्थ असा नाही की उद्योग इथं स्थापित होऊ शकत नाही. आज आपला मोर्शी विधानसभेचा जो बेस आहे ते शेती आहे, ॲग्रिकल्चर आहे. शेतीशी निगडीत म्हणजे सर्वात जास्त इथं रोजगार देणारा जर कोणतं क्षेत्र असेल आपल्या क्षेत्रातलं तर ते शेती आहे. शेतीच्या व्यतिरिक्त रोजगाराचे इथं साधन सहज उपलब्ध नाही आहे. मग शेतीच्या माध्यमातून जर कुठं आपल्याला जर इथं रोजगार उपलब्ध करून देता आले, जसे उदाहरणार्थ आज जर आपण माहितीच्या अधिकारात जर एखाद्या कार्यालयात जर अर्ज केला किंवा टेंभुरखेडा या गावात बेरोजगार युवक किती आहे, तर याच्या प्रश्नाचं उत्तर कोणी देऊ शकणार नाही, कारण की तशा पद्धतीची माहिती किंवा तशा पद्धतीचा डाटा कोणी कलेक्ट केलेला नाही आहे. तर सर्वात अगोदर जर प्रशासनाने जर गावोगावी जाऊन यंत्रणा राबवून जर त्या गावात बेरोजगार किती आहे, त्यांच्यात कोणत्या कोणत्या प्रकारचे कौशल्य आहे, असं जर बायफर्केट करून जर एक यादी किंवा डाटा जर तयार केला तर नेमका आकडा आपल्यासमोर येऊ शकते का मोर्शी वरुड तालुक्यात बेरोजगाराची संख्या किती आहे. मग त्याच्या शिक्षणाच्या माध्यमातून, त्याच्या कौशल्याच्या माध्यमातून त्याला कशा पद्धतीने आपल्याला प्रशिक्षण देता येईल, म्हणजे कौशल्यावर आधारितच तुम्हाला रोजगार आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही सहजरित्या तसा रोजगार तुम्हाला उपलब्ध होऊ शकत नाही. तर अशा प्रकारचं कौशल्य विकसित करण्यासाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहे, परंतु त्या योजना युवकांपर्यंत किंवा गावापर्यंत पोहोचत नाही. असे बेरोजगार युवकांचा डेटा कलेक्ट करून त्यांच्यात कशा प्रकारचं कौशल्य आहे, त्यांची आवडीनिवडी काय आहे, ह्या पाहून जर त्यांना प्रशिक्षित केलं आणि एक वेळा त्याच्यात कौशल्य जर तयार झालं तर नक्कीच तो रोजगारासाठी त्याला रोजगार त्याला सहजरित्या उपलब्ध होऊ शकते.
आपण पाहू शकता, संदीपजी रोडे हे एक युवक आहेत आणि नेमकं युवकांच्या काय समस्या आहे आणि त्यावर प्रशासनाने किंवा लोकप्रतिनिधींनी काय केलं पाहिजे, एक त्यांनी उदाहरण दिलं. नुकताच एक माजी आमदार आणि माजी आमदारचा आरोप प्रत्यारोप सुरू आहेत एक शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात. माजी आमदार महोदयांनी आमदार महोदयावर धमक म्हणून काही त्यांचे शब्दरचना काही त्यांनी एक बाईट दिली होती. सर, नेमका विषय असा आहे की सर, आमदार असो की माजी आमदार साहेब असो, हे दोन्ही सत्तेमध्ये आहेत आणि नेमकं शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आमदार महोदय असो किंवा माजी आमदार महोदय असो, माननीय अजितदादा पवार हे सुद्धा मंत्री आहेत, अर्थमंत्री राहिले आहेत, तर नेमकं आता का नाही करू शकत ते? ते आमदार महोदयावर आरोप करत आहे, परंतु ते स्वतः आज ते पण करू शकतात ना, तर यास तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर्वात अगोदर तर आपल्या माध्यमातून मी माजी आमदार व सध्याचे जे आमदार आहे या दोन्ही गणमान्य व्यक्तींना विनंती करतो की तुम्ही शेतकरी हा राजकारणाचा एक मुद्दा म्हणून त्याला वापरू नका. कारण की आज शेतकऱ्याच्या समस्या, शेतकऱ्याच्या अडचणी ते शेतकऱ्यालाच माहीत आहे. त्याची दिवाळी कशी साजरी झाली किंवा तो वर्षभरात कशा पद्धतीने त्याचा उदरनिर्वाह करतो. नुकसान भरपाईचा जो विषय आलेला आहे त्या नुकसान भरपाईची जशी नुकसान भरपाई जाहीर झाली तर अनेक शेतकऱ्यांना वाटू लागलं होतं का आता दिवाळीचा सण आहे, मोठा सण आहे हिंदू संस्कृतीनुसार, तर आपल्याला यावेळेस जर मदत जर भेटली तर आपल्या ते पैसे दोन पैसे कामात पडू शकते, अशी एक आशा त्यांची प्रलंबित झाली होती. परंतु वेळेवर पाठपुरावा न झाल्यामुळे असावं किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे आज मोर्शी विधानसभेतील शेतकऱ्यांना जे नुकसान भरपाई जे वेळेवर भेटायला पाहिजे होते ते भेटू शकली नाही. त्याचाच परिपाक म्हणून जर आपण पाहिलं तर मागच्या 4-5 दिवसात आमच्या मोर्शी तालुक्यात जवळपास 2 ते 3 शेतकऱ्यांना, युवा शेतकऱ्यांना आत्महत्या केलेली आहे. तर माझी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सध्याचे आमदार जे आहे चंदूभाऊ यावलकर आणि जे माजी आमदार आहे देवेंद्रभाऊ भुयार यांना विनंती आहे की राजकारण करासाठी आपल्याजवळ अनेक मुद्दे आहे, अनेक विषय आहे, परंतु शेतकरी शेती या विषयावर कृपया करून तुम्ही राजकारण करू नका. तुमच्याकडून जेवढे काही वाटते, जसं आता देवेंद्र भुयार साहेबांना वाटतं की मी मागच्या वेळेस मदत केली तर आताही तुम्ही मदत करू शकता ना. आज जर तुमचे पवार साहेब, माननीय अजित पवार साहेब तुमच्या मिस कॉलवर तुम्ही म्हणता की माझ्या मिस कॉलवर ते काम करते, तर आजही तुम्ही तेवढ्याच तळमळीनं तुम्ही या भागाचे प्रतिनिधी आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे, तर तुम्ही मदत का बरं त्यांना वेळेवर उपलब्ध करून दिली नाही? मग कशाला तुम्ही म्हणजे तुम्ही राजकारण करासाठी म्हणजे त्या आता सध्याचे जे आमदार आहे यांना कुठंतरी कमीपणा दाखवासाठी तुम्ही हे प्रयत्न करत आहे का? तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहे, शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहे, शेतकरी चळवळीचा एक चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं, तर त्या पद्धतीनं तुम्ही एक तुमची भूमिका इथं निभावली पाहिजे होती अशी अपेक्षा मोर्शी विधानसभेतल्या शेतकऱ्यांना होती. परंतु आतापर्यंतच्या तुमच्या कार्यकाळात किंवा तुमच्या एकंदरीत प्रवासात आमदार झाल्यानंतरच्या शेतकऱ्याप्रती की तुमचं जे काही दायित्व होतं ते तुम्ही निभवताना दिसून आले नाही.
खरंच भाऊ, तुम्ही सांगू शकता, तुम्ही आज सांगत आहेत, खरोखर शेतकऱ्याचा वरुड मोर्शी मतदारसंघात शेतकऱ्याचा वाली, शेतकऱ्याचा आवाज आज नाही राहिला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा आवाज शेतकऱ्याच्या संदर्भात काही समस्या मांडण्याकरता आज कोणी असा आवाज नाही आहेत. ज्यावेळेस माननीय माजी आमदार देवेंद्रजी भुयार हे शेतकरी पुत्र म्हणून ओळखले जात होते, ते शेतकऱ्यासाठी विविध आंदोलन करत होते, अधिकाऱ्यांच्या अंगावर सुद्धा जात होते, कारण की त्यांचे आंदोलन आम्ही पाहिले आहेत त्यावेळेस आणि लोकांना आधार होता की शेतकऱ्याचा आधार म्हणून देवेंद्र भुयार पाहिला जातो. परंतु 5 वर्ष झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर देवेंद्र दादांनी जे काही शेतकऱ्यांच्या समस्या त्या समस्या तशाच राहिल्या. त्यांनी बोलून दाखवलं की मी नुकसान भरपाई असो की शेतकऱ्यांनी काम करत आहेत, परंतु शेतकऱ्यांचा त्यांच्यावर विश्वास नाही राहिला आज असं वाटत आहेत की तुम्हाला सर?
नाही, विश्वास नाही राहिला असा विषय नाही आहे. निवडणुकीच्या वेळेस काय होतं आहे का काही लोक त्या तत्कालीन परिस्थितीला प्रभावित होऊन आपलं वोटिंग करत असतात. एखाद्या वेळेस मतं जास्त भेटतात, एखाद्या वेळेस मतं कमी भेटतात, परंतु याचा अर्थ असा नाही की आपल्यावर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. परंतु त्या विश्वासाला खरं उतरणं त्या प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. आज राजकीय नेत्याबद्दल जे आदर होता, जो अगोदर आपण पाहत होतो की गावातला साधा ग्रामपंचायतचा सदस्य जरी असला तरी त्याला एक आदरयुक्त त्याला आदर दिला जात होता. परंतु आज परिस्थिती दिसत आहे की तो आमदार असो का किती मोठा राजकीय व्यक्ती असो, त्याला कुठल्याही प्रकारचा सामाजिक आदर आज शिल्लक राहिलेला दिसत नाही आहे. तर याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत आपणच आहे. कारण की ज्या पद्धतीनं नीतिमत्तेला आधारित राहून किंवा वैचारिक किंवा तात्विक राजकारण अगोदरचे या मतदारसंघातील भैयासाहेब देशमुख असो, नरेशचंद्रजी ठाकरे असो किंवा डॉक्टर अनिल बोंडे असो, या लोकांनी जसं नीतिमत्तेला किंवा एक तत्वाज्ञानाला तत्वाला आधारित एक राजकारण केलं, तसं राजकारण मागच्या 5-10 वर्षात कुठं या इथं दिसून नाही राहिलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांचा जो विश्वास होता त्याला कुठेतरी तडा जाताना दिसून येत आहे. सध्याचे जे आमदार आहे महोदय आहे त्यांना एकच वर्षाचा कालावधी झालेला आहे. आपण त्यांना आणखी काहीतरी वेळ दिला पाहिजे की त्यांना काहीतरी शेतकऱ्याबद्दल काय काम करता येईल, काय संधी त्यांना उपलब्ध होऊ शकते, काय ते करू शकतात. त्यांना जर आणखी वेळ दिल्यानंतर आपण नक्कीच त्याच्यावर काहीतरी निष्कर्ष काढू शकतो. आजच आपण हे म्हणू शकत नाही की त्यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही. त्यांना जर काही कालावधी जर दिला तर नक्कीच ते काहीतरी आपल्या शेतकरी बांधवासाठी काहीतरी काम करत. विश्वासार्हतेचा जर विषय झाला तर नक्कीच राजकीय व्यक्तीबद्दल ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो विश्वासार्हता कमी होत चाललेली आहे. लोकांचं समज हे आहे की त्या व्यक्तीला स्वतःची गरिबी दूर करायसाठी तो राजकारणात आलेला आहे. एक वेळा तो निवडून आला की तो स्वतःच्या कोणत्या समस्या आहे, स्वतःची गरिबी कशी दूर करता येईल याच्यावरच लक्ष देतो. मग बाकी शेतकऱ्याच्या, रोजगाराच्या, युवकांच्या, महिलांच्या, वृद्ध लोकांच्या समस्या त्यांना दिसत नाही, असं माझं मत आहे.
माननीय आमदार उमेश भाऊ यावलकर यांच्यावर आध्यात्मिक क्षेत्रावर त्यांच्यावर काही आरोप केलो माजी आमदारांनी केले, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, धर्म हा विषय प्रत्येकाचा आपापल्या समजप्रमाणे तो त्याचं हे अर्थ काढत असतो. माझं म्हणणं आहे की आपण कोणाच्या व्यक्तिगत जे विचारधारा आहे किंवा व्यक्तिगत तो कशाला मानतो याच्यावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे.
कोणी अल्लाला मानान, कोणी येशू ख्रिस्ताला मानान, कोणी तथागत गौतम बुद्धाला मानान, तर कोणी प्रभू श्रीरामला मानान. तो त्याचा प्रत्येकाचा हे आहे, म्हणून तो त्याचा एक विषय करून त्याचा राजकीय हिशोबाने आपण जर त्याचा वापर करत असाल तर ते नक्कीच म्हणजे स्वीकारण्यात जाणारी गोष्ट नाही आहे. ज्या पद्धतीने त्यांच्या आध्यात्मिक विषयावर तुम्ही एका क्षुल्लक अशा भाषेत तुम्ही ते त्यांना विरोध करत आहे किंवा त्यांच्यावर टिप्पणी करत आहे, तर माजी आमदार साहेब देवेंद्र भुयार यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा आमदार राहिलेले आहे, तुम्ही सुद्धा आध्यात्मिक क्षेत्रातूनच आलेले आहे, म्हणून त्याचा कुठंतरी आपण मान ठेवला पाहिजे. तर आपणच जर श्रेष्ठ लोकांनी जर ह्या मान ठेवला नाही तर ग्रासरूटवर जे तळागाळातील जे आपले कार्यकर्ते आहे ते सुद्धा त्याच गोष्टी फॉलो करतात, ते सुद्धा तसंच करायला पाहिल. व यानं आणखी या मोर्शी विधानसभेतील जे राजकीय वातावरण आहे, सामाजिक आणि धार्मिक वातावरण आहे, आणखी ते गढूळ होईल, लोकालोकात आपसात वाद निर्माण होऊ शकते. म्हणून कृपया करून आपल्याला माझी तुमच्या माध्यमातून विनंती आहे का व्यक्तिगत टीका टिप्पणी न करता आपण या भागातील शेतकऱ्यांचं, युवकांचं, महिलांचं, वृद्ध व्यक्तींचं कसं आपण त्यांना सहकार्य करू शकतो किंवा कसं त्यांना त्यांच्या विकासासाठी हातभार लावू शकतो, असं जर करू शकले तर नक्कीच ते चांगलं होईल.
सर, आपला वरुड मोर्शी मतदारसंघ हा सिंचनाचा भाग आहे. आपल्यामध्ये वर्धा अपर्दा धरण आहे मोठं, आजूबाजूला शेकदरी विविध तलावसुद्धा आहेत, धरणेसुद्धा आहेत लहान लहान. आपल्या या मुरुड मोर्शी मतदारसंघाला दोन वेळा कृषीमंत्रीपद लाभलेले आहेत. आदरणीय श्री हर्षवर्धन दादा देशमुख हे सुद्धा कृषीमंत्री राहिले आहेत. त्यानंतर डॉक्टर अनिलजी बोंडे सुद्धा कृषीमंत्री राहिले आहेत. परंतु जसा म्हणाल तसा या भागाचा विकास झाला नाही आहे. कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात जसं विकास व्हायला पाहिजे होता तो विकास नाही झाला. यावर तुमची काय प्रतिक्रिया सर?
तुम्ही सर्वात एक चांगला विषय घेतलेला आहे. रोजगाराच्या बाबतीत जर विचार केला तर आपण पाहिलं की वरुड तालुक्यातही अनेक धरणं आहे आणि मोर्शी तालुक्यातही एक अपर्दा धरण आहे. तिथं जर आपण ते जे धरणाचे जे ठिकाण आहे किंवा इथचे जे देवस्थान आहे जे जिथं लोकं मोठ्या संख्येने जातात, त्याला जर आपण जसं आमच्या सालबर्डीला शंकर महाराज, महादेव महाराज आहे किंवा शंकरजीची एक तिथं गुफा आहे, तिथं खूप मोठ्या संख्येने लोकं येतात. तर तिथं जर आपण पर्यटन क्षेत्र म्हणून जर त्याला विकसित करू शकलो, पश्चिम महाराष्ट्रात जर आपण गेलो तर तिथं अशा छोट्या मोठ्या तलावावर बोटिंगसारख्या आहे किंवा बऱ्याचशा फॅसिलिटी तिथं उपलब्ध असतात, म्हणून तिथं मोठ्या प्रमाणात पर्यटन निर्माण झालेलं आहे. परंतु आपल्या इथे एवढं चांगले स्पॉट असतानासुद्धा आपण विदर्भातल्या चिखलदराशिवाय बाकी कुठल्याही क्षेत्रात पर्यटन स्थळ म्हणून विकसित करू शकलो नाही. तर सध्याचे जे आमदार आहे किंवा माजी आमदार आहे त्यांना माझी विनंती आहे की आपल्या इथं जिथं कुठं पर्यटन उद्योग जर निर्माण झाला तर नक्कीच त्या क्षेत्रातील परिसरातील युवकांना म्हणा, महिलांना म्हणा, लोकांना तिथं रोजगार किंवा दोन पैसे उपलब्ध होऊ शकते. म्हणून ते पर्यटन स्थळ तिथं त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. त्याचबरोबर जे आपल्या इथं जे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी पडते, आणि पाणी नंतर ते पावसानंतर आपण पाहतो का दरवर्षी उन्हाळ्यात इथं पाण्याची टंचाई असते. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात इथं पैसे खर्च करावे लागते. कशासाठी? आपले संत्र जगवासाठी. त्यांना बोर करावं लागते किंवा त्यांना विहीर खोदावे लागते किंवा त्यांना पाईपलाईनद्वारे करावं लागते, खर्च करावं लागते. तर त्याचं जे पाण्याचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित पद्धतीने केलं पाहिजे. मी मागच्या वेळेस आमदार देवेंद्रजी भुयार यांना एक योजना सांगितलेली होती का जसं एखादं जर धरण जर बांधायचं असेल तर मोठ्या प्रमाणात लँड आपल्याला लँड ॲक्विजाईज करावं लागते, जमीन घ्यावी लागते आणि मग ते एक प्रक्रिया फार लांबदायक अशी प्रक्रिया असते. पण जर आपण जर तशाच पद्धतीने जर हे अपर्णा धरणातलं जर पाणी आहे तर ज्या ज्या नदीद्वारे किंवा ज्या ज्या पाटाद्वारे त्या धरणात येऊ राहिलं आहे त्या नदीच्या उगमा ठिकाणी किंवा जिथं महाराष्ट्राची सीमा आहे तिथपर्यंत जर पाईपलाईन थ्रू जर आपण हे पाणी पाठवून पुन्हा जर त्याच नदीतून जर प्रवाहित जर केलं तर यानं काय होईल, त्या नदीच्या काठावर असणारे जेवढे की जलस्रोत आहे ते तसेच चार्ज होत राहील आणि आपल्याला नवीन धरणसुद्धा बनवावं लागत नाही. तर असा एखादा पायलट प्रोजेक्ट आपण एखादा मोर्शी तालुक्यात आणि वरुड तालुक्यात करावा अशी माझी विनंती त्यांना होती, परंतु काही कारणास्तव ते करू शकले नाही. आता जे सध्याचे जे आमदार आहे माननीय चंदूभाऊ यावलकर यांनासुद्धा मी विनंती करतो की आपण अशा प्रकारचा पायलट प्रोजेक्ट इथं राबवला पाहिजे, कारण की अशा प्रकारचा प्रोजेक्ट मी पश्चिम महाराष्ट्रात अकलूज ह्या ठिकाणी पाहिलेला आहे की ते कायम अवर्षणग्रस्त भाग असतानाही तिथलं जर तुम्ही जर शेतीची जर परिस्थिती पाहिली तर ते खूप चांगली आहे. त्यांना बांधाजवळ पाणी उपलब्ध होऊ राहिलं. तशा पद्धती जर तुम्ही जर करू शकले तर या मोर्शी विधानसभेतील शेतकरी तुम्हाला अजून 25 वर्षापर्यंत कोणती निवडणूक हरू देणार नाही.
खरंच हा संदीपदादांनी सांगितलं आहे की जर शेतकरी सुजलाम सुफलाम जर झाला तर या भागातील शेतकरी 25 नाही 50 वर्ष जोपर्यंत आमदार महोदय आपलं प्रतित्व निभवणार तोपर्यंत त्यांच्यासोबत शेतकरी राहणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी सुजलाम सुफलाम होणं फार गरजेचं आहे. त्याकरता ज्या काही योजना सांगितल्या शेतकऱ्याच्या हितात ज्या काही योजना आहेत त्या त्या अंमलबजावणी होणं फार महत्त्वाचं आहे. सर, एक आणखी एक प्रश्न असा आहे की आपल्या भागात हा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जातो, हा संत्रा नगरी म्हणून आपला हा वरुड मोर्शी मतदारसंघ ओळखला जातो. या भागात संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु जर एखाद्या नैसर्गिक कुठलं संकट आलं किंवा नैसर्गिक कुठला एखादा रोग आला त्यावेळेस संत्रा व संत्रा प्रक्रिया संदर्भात योग्य मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळत नाही किंवा नेमकं संत्रा कसा पिकवला जाते, त्याचं संगोपन कसं केलं जाते आणि नेमकं कुठला असा एखादा रोग आल्यानंतर त्याचं काय उपाययोजना केली जाते, याकरता या संदर्भात शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. याकरता काही शिबिर कसे कार्यक्रम झाले पाहिजे कसं?
आता मुळात विषय कसा आहे की आपण जे संत्र्याची कलम लावतो, जे जंबेरी ह्या मातृवृक्षावर ग्राफ्टिंग करून एक संत्र्याचं झाड तयार केलं जाते. आपण मागं पाहतो की मागील 100 वर्षापासून म्हणा आपण हे तेच त्या प्रकारची व्हेरायटी आपण आपल्या शेतात लावत आहे. एक वेळा एखाद्या वेळेस ते त्या व्हेरायटीतलं रेजिस्टन्स पॉवर जर कमी झालं तर मग पुन्हा त्यात नवीन असे विकृती निर्माण होते. आता आपण पाहतो की आपल्या संत्र्याच्या मागून डाळिंब आला, आपल्या संत्र्याच्या मागून द्राक्ष आला. द्राक्षात आपण पाहतो का 24-25 प्रकारच्या व्हेरायटी आहे. म्हणजे वाईनसाठी व्हेरायटी वेगळी आहे, ज्यूससाठी व्हेरायटी वेगळी आहे, त्यांना बेदाना मनुका तयार करायचा त्यासाठी व्हेरायटी वेगळी आहे. तसंच जर आपण डाळिंबात गेलो, तसंच जर आपण केळीत गेलो, पपईत गेलो तर वेगवेगळ्या व्हेरायटीज उपलब्ध आहे. परंतु संत्र्याच्या बाबतीत आपण पाहतो की मागच्या अनेक वर्षापासून जे काही रिसर्च झालेलं आहे, जे काही NRCCच्या माध्यमातून रिसर्च झालेला आहे किंवा जे काही शासकीय स्तरावर रिसर्च झालेला आहे, ते रिसर्च अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेलं नाही आहे. म्हणून काय होते की आज संत्र्यात इथं अनेक मोठ्या समस्या निर्माण झाल्या. मोठ्या प्रमाणात आपण पाहतो की आपल्या भागातील हिरवे संत्र्याचे झाडं तोडले जात आहे. तर ते एका निराशेतून, एका नकारात्मक वातावरणातून शेतकरी तसं करत आहे. म्हणून शासनाला माझी नम्र विनंती आहे की संत्रा जर पीक इथचं जगलं तर नक्कीच इथच्या शेतकऱ्याची आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. तर जे कोणतं तंत्रज्ञान संत्र्याच्या पिकाच्या संदर्भात चांगलं पीक घेण्यासाठी जर उपलब्ध असेल तर ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे. जर आपण तसे प्रयत्न, आता कृषी विभाग आपल्या इथं आहे, कृषी विभाग अनेक योजना राबवते, अनेक आपल्याला ते प्रशिक्षण घेताना दिसते, परंतु बेसिक संत्र्याच्या संदर्भात ज्यावेळेस एखादी समस्या येते त्याच वेळेस कुठंतरी कृषी विभागाची टीम येते आणि ते पाहून जाते. बरं, समस्या याच्या अगोदरच तुम्हाला याला काय होते, समस्या याच्या अगोदर जर अशा अशा वातावरण निर्माण झाल्यानं अशी समस्या येऊ शकते, अशी जर माहिती जर तुम्ही शेतकऱ्यांना वेळोवेळी जर देऊ शकले तर नक्कीच भविष्यात होणाऱ्या ज्या कोणत्या चुका आहेत त्या टाळल्या जाऊ शकते आणि जे संभाव्य नुकसान आहे ते नुकसानही टाळलं जाऊ शकते. त्याच्या व्यतिरिक्त फळपीक विमा योजना जी आहे त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खूप ठोस स्वरूपात मदत केली जाऊ शकते. तर त्या फळपीक विमा योजनेच्या माध्यमातून त्याचं जे प्रीमियम आहे जवळपास हेक्टरी जवळपास 12,000 रुपये प्रीमियम आज शेतकऱ्याला भरावं लागते. ते प्रीमियम जर आपण कुठेतरी कमी करू शकलो तर त्यात मोठ्या संख्येने शेतकरी ते फळपीक विमा योजनेचा लाभ घेऊ शकते. तर माझी आपल्या माध्यमातून माझी आपल्या आमदार साहेब चंदूभाऊ यावलकर यांना विनंती आहे की तुम्ही फळपीक विमा योजना किती प्रभावी पद्धतीने जर इथं राबवू शकले शेतकऱ्यांसाठी तर त्यांना मग नैसर्गिक आपत्तीतून शासन जे मदत करणार ते तर होईलच, परंतु जे एक सरकारची जी योजना आहे त्याच्या माध्यमातून शेतकरी पीक विमा योजना त्यातूनही त्याला ठोस अशी मदत होऊ शकते. तर माझी हेच विनंती आहे की आपण त्याकडे जातीने लक्ष द्यावे.
याच वरुड मोर्शी मतदारसंघातील युवक मोठ्या संख्येने काम करण्यास तयार आहेत, परंतु त्यांना आज पुन्हा मुंबई जावं लागत आहे. आपण पाहू शकता आपल्यातून ट्रॅव्हल सगळ्यात जास्त भरून जातात पुन्हा मुंबईसाठी. सगळ्याच युवक आपल्या या भागातील पुण्याला मुंबईला जात आहेत, कारण की रोजगाराकरता. परंतु तोच रोजगार आपल्या भागात आला पाहिजे, याकरता नेमकं आपला एक आपल्या डोक्यात एक संकल्पना आहे किंवा आपण एक मेसेज देऊ शकता का सर?
आता कसं आहे, रोजगाराचा विषय मी सुरुवातीलाच बोललो होतो. आता इथं आज मार्केटमध्ये कोणत्या गोष्टीची डिमांड आहे, म्हणजे मागणी कशाची आहे आणि आपण त्याचा पुरवठा काय करू राहिलो, मागणी आणि पुरवठ्याच्या सिद्धांतावर मार्केट चालत असते. आज मार्केटमध्ये म्हणजे रोजगाराच्या बाबतीत जर विचार केला तर कशा प्रकारच्या कौशल्याला तिथं महत्त्व दिलं जाते आणि ते कौशल्य आपल्याजवळ आहे काय. ते जर कौशल्य आपल्याजवळ नसेल तर शॉर्ट टर्म ट्रेनिंग प्रोग्राम करून किंवा कुठं एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन जर आपण जर कमी कालावधीचे जर प्रशिक्षण जर घेतले आणि ते कौशल्य जर आपल्यात निर्माण जर केलं तर आपल्याला नक्की रोजगार इथं नाही भेटणार, परंतु बाहेर कुठेतरी उपलब्ध होऊ शकते. आता जर आपल्याला इथं जर रोजगार उपलब्ध करून द्यायचं असेल तर ते काही एका दिवसात होणारी गोष्ट नाही आहे किंवा एका वर्षातही होणारी गोष्ट नाही. जवळपास 5 वर्षाचा कृती कार्यक्रम घेऊन जर आपण इथं जर चाललो तर कुठेतरी चौथ्या पाचव्या वर्षी आपल्याला कुठेतरी त्याचे फळ दिसेल किंवा त्याचं जे आहे त्याचं आपण जे म्हणू शकतो की त्याचं रिझल्ट जो आहे ते उत्तर जे आहे आपल्याला ते 3 ते 4 वर्षानंतर दिसेल. म्हणजे सुरुवातीला बेरोजगार युवकांचा किती लोक बेरोजगार आहेत त्यांचा डेटा कलेक्ट करणं, त्यानंतर त्यांचं कशात आवड निवड आहे, त्यांच्यात कशा प्रकारचे कौशल्य कसे विकसित करता येईल ते विकसित करणं, त्याच्यानंतर ते विकसित झाल्यानंतर त्या प्रत्येक गावात 10-10 5-5 बेरोजगार युवकांचं किंवा महिलांचं म्हणा एक गट तयार करणं आणि त्या गटाच्या माध्यमातून एक छोटे छोटे लघु उद्योग तयार करणं आणि ते लघु उद्योग तयार करून मग त्याची मार्केटिंग जर करायची असेल तर त्याच गावातील काही पोरांना मार्केटिंगचं ट्रेनिंग करून ते वस्तू त्यांना मार्केटमध्ये विकण्यासाठी आपण ते एक रोजगार तिथं उपलब्ध देऊ शकतो. आता महिलेच्या बाबतीत जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात बचत गट आपल्या इथं मोर्शी वरुड विधान तालुक्यात आहे, परंतु त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात बचतीच्या माध्यमातून पैसा जरी जमा झाला असला तरी त्या उद्योगासाठी ते वापरू शकत नाही, कारण की त्यांनी अनेक लघु उद्योग करण्याचा प्रयत्न केला परंतु ते तयार झालेले जो पदार्थ आहे किंवा जो वस्तू आहे ते ग्राहकापर्यंत ते स्वतः विकू शकत नाही. म्हणजे महिला एक वस्तू चांगल्या पद्धतीने तयार करू शकते परंतु ते विकू शकत नाही त्याच पद्धतीनं. परंतु जर त्याला जर त्याच गावातील जर बेरोजगार युवकांनी जर त्याची जर मार्केटिंग जर केली आणि त्यातून जो झालेला जो नफा आहे यातून जर त्यांना जर काही पैसे जर मिळाले तर नक्कीच त्या महिलांची पण समस्या सुटू शकते व त्या बेरोजगार युवकांनासुद्धा रोजगार इथं उपलब्ध होऊ शकते. असे छोटे मोठे जे कुटीर उद्योग आहे, लघु उद्योग आहे, याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, याला राजाश्रय दिलं पाहिजे. त्याच्या माध्यमातूनच आज आपण इथं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करू शकतो.
येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुका आहेत. युवकांचा मोठ्या प्रमाणात या निवडणुका लढण्याचा एक संकल्प आहे, त्यांना एक आतुरता आहे की निवडणूक लागते आपण उभं राहावं. नेमकं युवकांनी या राजकारणात यावं की नाही यावं सर?
युवकांनी नक्कीच, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जसं मत द्यायचा अधिकार आहे तसंच निवडणुकीतही उभं राहण्याचा अधिकार आहे. परंतु कसं आहे, निवडणूक उभं राहत असताना आपल्याला ते समजलं पाहिजे की निवडणुकीत कशा पद्धतीनं आपण गेलो पाहिजे, कशा पद्धतीनं आपण ते निवडणुकीत सहभागी झालो पाहिजे. बा एक इव्हेंट साजरा करायचा आहे. आजकाल नवीन पोरं काय झालेलं आहे की छोटे शॉर्ट टर्म असे इव्हेंट करतात आणि त्याला कुठंतरी तेच लाईफस्टाईल म्हणून ते मान्य करतात. परंतु निवडणूक हा दर 5 वर्षातून होणारा एक असा इव्हेंट आहे की ज्याच्यातून त्या भागातील सर्व तळागाळातील असो, एक श्रीमंत असो किंवा एक गरीब असो, प्रत्येकजण त्यात सहभागी होते. म्हणून जर तुम्हाला जर निवडणुकीत खरंच जर तिथं सहभागी व्हायचं असेल तर चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे की नवीन लोकं या राजकारणात आलेच पाहिजे. परंतु त्याचे पायामुळे कोणते आहे, ते निवडणूक कशा पद्धतीने लढली जाते, त्याला कशा पद्धतीने टीम पाहिजे, कशा पद्धतीनं तुमची वॉर रूम पाहिजे, कशी तुमची यंत्रणा पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे. तुमची जर एकीकडे जर आर्थिक परिस्थिती जर बेताची असेल आणि काही लोकं जर तुम्हाला म्हणत असेल की निवडणुकीला उभं राहा, तर ते योग्य होणार नाही. कारण की आपल्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही निवडणुकीत सहभागी झाले पाहिजे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणुकीत उभं राहता येते, निवडणूक लढता येते, परंतु सर्व गोष्टीचा विचार करून जर तुम्ही निर्णय घेतला तर नक्की तो चांगला राहील.
माजी आमदारांनी सुद्धा निवडणूक लढले त्यावेळेस ते झोली फिरून त्यांनी एक लोकांचं एक मत घेऊन उभे राहिले. ते त्यांच्यासोबत प्रत्येक गावातील नागरिक त्यावेळेस जुळला होता. प्रत्येकाने पायी पायी त्यांना दिली आणि त्यांनी बोलून दाखवलं की काम करत आहो, काम करत राहील. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी जरी माजी आमदार जरी असले तरी त्यांना या म्हणजे एका महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट कृषी मंत्री यांना निवडणुकीत पराजित करून लोकांनी त्यांना निवडून दिलं होतं. आज ठीक आहे, 5 वर्षानंतर निवडणूक झाली, तुम्ही पराजित झाले, परंतु अजूनही तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहे. तुम्ही जसं तुमचं जे म्हणणं आहे की काम करत आलो आहे आणि काम करत राहू, तर तुम्ही नक्कीच काम करत राहिले पाहिजे, अशी आशा, अशी अपेक्षा या मोर्शी विधानसभेतील शेतकऱ्याची, प्रत्येक बेरोजगार युवकांची आणि महिलांची आहे. जरुरी नाही आहे की तुम्हाला काम करायसाठी काही पद तुमच्याजवळ असलंच पाहिजे. असे अनेक उदाहरण आपण घेऊ शकतो की त्या लोकांजवळ कोणते पद नाही आहे, काही ओळख नाही आहे, तरी ते शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी, महिलांसाठी, बेरोजगार युवकांसाठी ते अजून चांगल्या पद्धतीने काम करत आहे. म्हणून आपणही काम करत आहे, काम करत राहू आणि अजूनही पुढेही तुमची गरज या मोर्शी विधानसभेला नक्कीच आहे. तुमच्याही माध्यमातून तुमची जे तुमच्या पक्षात जे काही तुमची जे ओळख आहे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारच्या माध्यमातून, जर तुम्ही जर काही वेगळ्या योजना किंवा निधी काही जर मतदारसंघासाठी जर आणू शकले तर ते नक्कीच योग्य होईल, चांगलं होईल.
एक सर, माजी आमदार महोदयांच्या जे कार्यकर्ते आहेत, एक सोशल मीडियावर एक विशेष मेसेज जे आहेत ते सोशल मीडियावर एकदम ॲक्टिव्ह असतात. ते कुठलंही काही असलं, काही प्रतिक्रिया आली, जशी देवेंद्र फडणवीस साहेबांची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया हो किंवा आमदार महोदयांची प्रतिक्रिया हो, तर ते ते ॲक्टिव्ह असतात. पण नेमकं या पलीकडे काहीतरी कामासाठी महत्त्वाचं आहे, तर याबद्दल तुम्ही काय मेसेज द्याल सर?
आता सोशल मीडिया म्हटलं म्हणजे हे एक प्रकारची दोनधारी तलवार आहे. त्याने दुसऱ्याचाही गळा कापला जाऊ शकतो आणि स्वतःचाही गळा कापला जाऊ शकतो. आजकालचे जर ट्रोल करायची जे पद्धत सुरू झाली आहे की नाही, ते लोकशाहीसाठी खूप घातक आहे. तुम्हाला जसं तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे, तसंच दुसऱ्याचंही मत तुम्हाला ते जसे तुम्हाला अधिकाराची जाणीव आहे की मला माझं मत मांडण्याचा अधिकार आहे, मग तुमचं अधिकारासोबत कर्तव्यसुद्धा येते. जसं तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे, तर तुमचं कर्तव्य आहे दुसऱ्याचं मत ऐकून घ्यायचं, बरोबर आहे. पण इथं अशी एक परंपरा सुरू झाली आहे की कोणी काही जर बोलत असेल तर त्याचा कुठल्याही प्रकारचं त्याच्या मर्यादेचं पालन न करता एका खालच्या भाषेत, शेलकी भाषेत आपल्याला काहीतरी विशेष काहीतरी आपल्याला समजते, काहीतरी माहिती आहे असं समजून तिथं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोलिंग केलं जाते. त्या ट्रोलिंगला माझा तर याला विरोध आहे, सक्त असा विरोध आहे. असं कृपया करून ट्रोलिंग कुणी कोणाला करू नये. तुम्हाला तुमचं मत मांडायचं आहे, तुम्ही मत मांडा ना. तुम्हाला विरोध करायचा तर तुम्ही चांगल्या भाषेतही विरोध करू शकता. एखाद्या खालच्या स्तरावरच्या भाषेचा वापर करून तुम्ही कोणत्याही गणमान्य व्यक्तीचा जर इथं जर अपमान करत असाल तर ते योग्य नाही आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की सोशल मीडिया हे असं माध्यम झालेलं आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या समस्यांना तुमच्या भागातील ज्या कोणत्या अडचणी आहेत त्यांना तुम्ही वाचा फोडू शकता. तर त्याचा उपयोग तुम्ही त्या चांगल्या सकारात्मक गोष्टीसाठी केला पाहिजे. का नुसतं राजकारणासाठी तुम्ही त्याचा वापर करायचा, आपल्या नेत्याबद्दल काहीतरी चांगलं बोलायचं, त्याला शुभेच्छा द्यायचा आणि दुसरा विरोधी नेता आहे त्याच्याबद्दल काहीतरी वाईट साईड बोलायचं, असं न करता सकारात्मक बाजूने जर आपण ते घेऊ शकलो तर नक्कीच एक खेळीमेळीचं वातावरण या मोर्शी वरुड तालुक्यात राहू शकते. आता राजकारणाचा मित्रांनो विषय कसा असते की राजकीय नेते काय करतात माहीत आहे काय, ते वरच्या स्तरावर आपापलं बरोबर ते भागून घेतात, परंतु आपण जे कार्यकर्ते असतो की नाही, आपण जमिनीत एवढा विरोध करून टाकतो जमीन स्तरावर की आपण मग एकमेकाचे दुश्मन झाल्यासारखं वागायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, माझी आपल्या नम्र विनंती आहे की या स्तरावर तुम्ही जाऊ नका. आपलं जे मैत्रीत्वपूर्ण नातं आहे की आपल्या गावगाड्याचे जे संबंध आहे ते आपण जपले पाहिजे. एखाद्या राजकीय नेत्यासाठी जर आपण ते संबंध खराब करत असाल तर ते या मोर्शी किंवा वरुड तालुक्यासाठी चांगली गोष्ट राहणार नाही.
सोशल मीडिया हाताळत असताना आपल्या गावाचं, आपलं कुटुंबाचं नाव वाईट होणार नाही याचीसुद्धा काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. राहिलं राजकारण, राजकारण हे राजकारण केलं पाहिजे, परंतु राजकारणासाठी आपण आपल्या गावातील आपल्या मित्राशीच आपले संबंध खराब झाले नाही पाहिजे, कारण की आपल्याला आखरी आपल्या सुखादुखात आपला शेजारी, आपला मित्र हाच येणार आहेत. राजकारणी मंडळी नाही येणार आहे, कारण की आपल्या स्थानिक आपले संबंध असतात. त्यामुळे राजकारण राजकारणाच्या बाजूला, परंतु आपल्या नेत्यासाठी, आपल्या लोकांसाठी आपण आपल्या परिसरातील नागरिकांशी किंवा आपल्या मित्राशी किंवा आपल्या शेजाऱ्याशी कधीच भांडण करू नये, कारण की आखरी आपल्या सुखादुखात तोच येणार आहेत. त्यामुळे राजकारण केलं पाहिजे, नेत्याविषयी आदर असला पाहिजे, परंतु आपल्या नेत्यासाठी आपण कोणासंग वैर घेऊ नये. आज भाऊनीसुद्धा सांगितलं आहे, एक त्यांचा अनुभव आहे आणि आम्हीसुद्धा तेच सांगतो की तुम्हाला प्रत्येक नेत्याचा आदर असायला पाहिजे, परंतु कुठल्या आपल्या नेत्यासाठी आपण कोण्या व्यक्तीचा आरोप किंवा प्रत्यारोप करू नये आणि आपण आपल्या किंवा आपल्या परिवाराचं नाव खराब करू नये, हेच आमचा मेसेज आहे. आणि एक भाऊची मुलाखत घेण्याचा हाच विशेष आहे की युवकांसाठी नेमकं काय झालं पाहिजे. वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये असंख्य आमदार होऊन गेले, आमदार खासदार लाभलेले आहेत, परंतु या भागात जसा विकास युवकांसाठी झाला पाहिजे तसा होत नाही आहे. याकरता नेमकं काय केलं पाहिजे? माननीय आमदार महोदय हे प्रयत्न करत आहेत, त्यांना नुकतं एक वर्ष होत आहेत, ते सुद्धा आपल्या भागात काय नवीन करता येईल याकडे प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांना मार्गदर्शनसुद्धा फार महत्त्वाचं आहे. पाहत रहा कॅमेरा निकू भावनीसह Praveen Sarkar, Chudamani news portal.